मित्रांनो नमस्कार. आज आपण महावीर जयंतीविषयी फक्त दहा ओळींचा अतिशय सोपा व सुंदर निबंध बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. महावीर जयंती हा जैन धर्मीयांचा मुख्य सण आहे. भगवान महावीर यांचा जन्म बिहार राज्यातील कुंडग्राम या गावी झाला. ते जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर होते. वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांनी सर्व ऐहिक संपत्ती, संसार व राजपाट यांचा त्याग केला. अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह व ब्रह्मचर्य या पाच तत्वांची शिकवण त्यांनी जगाला दिली. भगवान महावीरांनी तब्बल बारा वर्षे महान तप व आत्मध्यान केले. प्रेम, संयम, त्याग, करुणा, शील आणि सदाचार हे त्यांच्या प्रवचनाचे सार होते. संपूर्ण देशभर त्यांनी आपल्या शिकवणीचा प्रसार केला. वयाच्या बहात्तराव्या वर्षी पावापुरी येथे त्यांचे निर्वाण झाले. सध्याच्या अशांत, दहशतवादी आणि भ्रष्ट व हिंसक वातावरणात जगाला भगवान महावीरांच्या विचारांची गरज आहे. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.